शिंगणापूर गावाजवळच्या नदीत एक दिवस एक मोठा काळा दगड वाहून आला. गावकऱ्यांना त्या दगडात काहीतरी अद्भुत रहस्य दडलेलं जाणवलं. त्याच रात्री गावातील एका शेतकऱ्याच्या स्वप्नात श्री शनिदेव प्रकट झाले. ते म्हणाले, हा दगड साधा नाही, हा माझं स्वरूप आहे. मला इथेच स्थापित करा आणि लक्षात ठेवा, जिथं मी आहे तिथं चोरी कधीच होणार नाही. जो कोणी चोरी करेल त्याला माझ्या कोपाचा दंड भोगावा लागेल. दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांनी तो दगड गावाच्या ओसरीवर ठेवला, पण मंदिर बांधलं नाही, ना छप्पर ना गाभारा. आणि म्हणूनच शनी महाराज आजही खुले आभाळाखाली विराजमान आहेत. त्या दिवसापासून गावात एक अनोखी परंपरा सुरू झाली. घरांना दरवाजे नाहीत, कुलूप नाहीत. होय, भारतातील एकमेव असं गाव म्हणजे शनी शिंगणापूर. लोक म्हणतात, जर कोणी चोरी करण्याचा प्रयत्न केला तर चोरीचा माल गावाबाहेर जाऊच शकत नाही आणि शनिदेवाच्या कोपामुळे चोराला शिक्षा भोगावी लागते. आजही लाखो भाविक शनी.